करण्यासाठी. खरंच हाच उत्साह कायम राहिला तर निश्चितपणे अधिक मतदान होईल, यात काहीच शंका नाही. तिकडे आपले maharashtraतलं सर्व ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत. बारामती, त्याच्यानंतर इंदापूर, सातारा, रायगड, नगर असे सर्व आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आज दिवसभर असणार आहेत. जळगाव आणि या सर्व प्रतिनिधींच्या माध्यमातून आपण maharashtraतल्या ताजे माहिती घेत राहू. तिकडे नगरच्या मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांचा मोठा उत्साह पाहायला मिळतो आहे. प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी सुद्धा नगरमध्ये आहेत, आपण त्यांचा आढावा पाहू.
नगर लोकसभामधील नगर शहरामध्ये असलेल्या राष्ट्रीय पाठशाला या ठिकाणी आपण आता उभे आहोत. मतदानाला सुरुवात झाली आहे. थोड्या तक्रारी ज्या आहेत सुरुवातीलाच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळा मिळाल्यात. मतदार केंद्रामध्ये जे खोली नंबर तीन जो आहे त्या ठिकाणी जे मतदान मशीन आहे त्यामध्ये थोडा बिघाड झाल्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या मतदारांनी केल्या. तुम्ही आता मतदान केलं, काय या सगळ्या तक्रारी आहेत?
ज्या मशीनमध्ये आलं लक्षात बिघाड झालेला होता, स्ट्रीप येत नव्हती, आलं लक्षात, ती दुरुस्त करायला त्यांना पंधरा ते वीस मिनटं लागली आणि त्यानंतर ती दुरुस्त झाली आणि आम्ही मतदान करून आलो.
इतर काही तक्रारी?
बाकी तर व्यवस्थित आहे.
मतदान केलंय, काय नगरचं भवितव्य राहील पुढे, कशा पद्धतीने तुम्ही कुठल्या विचाराने मतदान केलं?
काय आम्ही तर एक तरुण वर्गाला संधी द्यायच्या हिशोबाने आम्ही मतदान केलं आहे.
आणि काय आता मतदान केलं, काय परिस्थिती आतली?
मतदान व्यवस्थित झालं आमचं, सुरळीत होतं. दो खोली नंबर दोनमध्ये काही गर्दी पण नव्हती आणि सगळ्यात प्रथम क्रमांकाचं मत मी टाकलं ते खोली नंबर दोनला.
नक्कीच प्रथम क्रमांकाचं मतदान या जे ज्यांनी केलं ते मतदार आपल्यासोबत आहेत. एक छोटी तक्रार या ठिकाणी उपस्थित झाली होती, पण ती आता पूर्णपणे दुरुस्त करण्यात आली आहे आणि अशाच पद्धतीनं एक सतर्क अशी यंत्रणा जी आहे ती या सर्व परिसरात आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह प्रफुल्ल साळुंखे, न्यूज एटीन लोकमत, नगर.
नगरमध्ये मतदान सुरू झालंय. काही ठिकाणी व्ही व्ही पॅट मशीन बरोबर चालत नाही किंवा स्लिप बरोबर दिसत नाही अशा प्रकारच्या तक्रारी नगरमधून ऐकायला येत होत्या. अपेक्षा आहे की त्या लवकरच दुरुस्त होतील. तिकडे madha loksabha मतदारसंघ हा सुद्धा राज्यातला एक अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ. अकलूज इथलं evm machine सुरू न झाल्यानं मतदान इथे काहीसं विलंबानं सुरू झालं. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
madha loksabha मतदारसंघातील माळशिरस तालुक्यातील अकलूज या ठिकाणी आहे हे मतदान केंद्र आहे आणि या ठिकाणी मुळात सगळ्यात सकाळीच मतदारांसाठी लोक मतदानासाठी आलेले आहेत, रांगा लावलेल्या आहेत, पण evm मशीन्सचा प्रॉब्लेम झाल्याचं सांगितलं जात आहे, त्याच्यामुळे मतदान अद्यापही सुरू झालेलं नाही आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू होतं. मतदानाची मतदान सुरू झालंय का तुमचं इथलं? काय कारण नेमकं सांगितलं जातं?
एरर, मशीनमध्ये एरर आलेला आहे.
अच्छा, मतदानासाठी आलेले आहेत लोक, तुम्हाला काय सांगतात इथे आता?
मशीन आता आले वेळेवर आम्ही साडेसहा वाजता आलोय, पण मशीन चालू नाही.
अजून सुरू झालेलं नाही, मतदान सुरू झाल्याचं नाही.